सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
संपूर्ण nashik शहरात रस्त्यांच्या समस्येने नागरिकांमध्ये अत्यंत संतापाची लाट पसरत आहे. आज दिनांक 15 जुलै रोजी दुपारी 2 वाजता नागरिकांनी द्वारका सर्कल भागात पडलेल्या खड्ड्यांविषयी आपल्या समस्या प्रसारमाध्यमांशी मांडल्या. मुसळधार पावसाने शहरातील मुख्य रस्त्यात गुडघाभर खड्ड्यातून नागरिक जीव मुठीत धरून वाट काढताना दिसत आहे. वारंवार प्रशासनाला स्थानिक लोकप्रतिनिधी व नागरिकांनी निवेदन तक्रार करून विविध पक्षांनी आंदोलन सुद्धा केले, परंतु कुठलीही उपाययोजना होत नसल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. द्वारका सर्कल येथून वाहनांची नेहमीच वर्दळ असते. nashik पुणे हायवे, द्वारका ते मुंबई, द्वारका ते छत्रपती संभाजीनगर हायवेला जोडणारा हा प्रमुख सर्कल आहे. बहुसंख्य वाहने येथून रात्रंदिवस फेऱ्या मारत असतात. लहान मोठे अपघात नेहमीच घडत असतात. बहुतेक नागरिकांना आपला जीव सुद्धा गमवावा लागलाय. प्रमुख रस्त्यावरील खड्ड्यांची कायमस्वरूपी उपाययोजना करून रहदारीला सुरक्षित करण्याची मागणी स्थानिकांकडून जोर धरू लागली आहे. जागर जनस्थान करिता संदीप नवसे, nashik.
माझं नाव अलीम शेख, एक मी सामाजिक कार्यकर्ता असून द्वारका विभागात मी कार्यरत आहे. आणि दुसरी गोष्ट अशी काय द्वारकावर म्हणजे आम्हाला असं वाटतं का प्रशासकाचा एकदम निष्पात म्हणजे का त्यांचा लक्षच नाही आहे इकडे. म्हणजे एक सामान्य नागरिक असून इकडे गड्डे असे झालेले पावसाचे, वारंवार ऑनलाईन कंप्लेंट टाकून, वारंवार तक्रार करून, अधिकाऱ्यांना बोलून, पण तरी पण कोणीच लक्ष घालायला तयार नाही इकडे. काय लोक इकडं अक्षरशः अशा आता पाऊस नसल्यामुळे ते खड्डे असं दिसतंय तुम्हाला. पाऊस भरल्यानंतर असं होतं का त्याच्यामध्ये एखादी टू व्हीलरवाला कमीत कमी दिवसातून 10-12 दिवस टू व्हीलरवाले पडतात आणि आम्ही ते लोकांना उचलून त्यांना दवाखान्यापर्यंत पोहोचवलेले.
आपण तक्रार कुठे केली होती?
तक्रार आम्ही बांधकाम आपले अभियंता जे यांचं आपले नगरपालिकेचे जे आहे त्यांच्याकडे पण तक्रार केली. ऑनलाईन 4-5 वेळा कंप्लेंट केली. काय कोणीच आता ऑनलाईन वाले कंप्लेंट टाकून ते काय करतात, काहीतरी आमचे कर्मचाऱ्यांना बोलवतात आणि त्याच्यामध्ये माती टाकतात, अक्षरशः माती टाकतात ते. आणि माती टाकल्यामुळे आणखीन चिखल होतं आणि चिखल असल्यामुळे गाडी स्लिप होते. काय आणि अशी परिस्थिती झाली का द्वारकावर म्हणजे पायी चालणाऱ्या लोकांना त्रास आहे.
माझं नाव रोशन रतनलाल शर्मा. मी एक सामान्य नागरिक. मी रोज इथं बस स्टॉपवर येऊन उभा राहतो, प्रवास करतो, रोज माझा अपडाऊन आहे. हे इथं एवढं पाऊस नसल्यामुळे खड्डे दिसत आहे आता. जेव्हा पाऊस पाणी पडतं त्याच्यात हेच पाणी आमचे शाळकरी मुलं किंवा कॉलेजचे पोरं पुरी किंवा बाहेरून येणारे जे पण इथं स्थानिक नागरिक असो किंवा बाहेरून येणारे प्रवासी असो, यांच्या अंगावर उडतं ते पाणी चढायला. आणि कोणत्याही गाडीवाले त्याच्यात काही चुकी नाही, पण त्यांना खड्डे दिसत नाही. एवढे मोठमोठे खड्डे, हातभर खड्डे पहा डोळ्यांनी दिसत आता. आणि याच्यावर कोणीच काही करायला ऍक्शन करायला तयार नाही. 10 वेळेस आम्ही प्रतिनिधी यांना सांगून पाहिलं, ते म्हणजे करू करू करू, कोणीच करत नाही. कोणी म्हणतं लेटर दिलंय, कोणी म्हणतं नॅशनल हायवेकडे, कोणी म्हणतं नगरपालिकेकडे, कोणी म्हणतं PWDकडे, पण आता आहे कोणाकडे?
आम्ही स्वतःहून पण नेलं, खड्डे बुजवले, त्याच्यात माती टाकली, स्वतःहून केलं. काही त्यांनी पण केलं, असं नाही म्हणत त्यांनी पण केलं, पण त्याचा काही उपयोग होत नाही. ते पाण्यात वाहूनच जाऊ राहिलं माती. त्याच्यावर काहीतरी चांगला उपयोग होला पाहिजे. आणि ते शेजारी त्याच्या बाजूला अजून एक पाणी चोकअप आहे, ते नॅशनल हायवे, ते पुन्हा नॅशनल हायवे, ते पूर्ण पाणी पण त्याच्यावर येतं, ते पाणी वाहत जात नाही. ते चोकअप काढायला कोणी येत नाही. त्यांना काढू काढू येता पण, ते येता पण, पण ते व्यवस्थित करत नाही. डागडुजी तात्पुरती, त्याच्यात काही होत नाही. पाऊस परत पडतो, परत तसंच होतं. काय करावं याच्यात? आणि त्याच्या बाजून तुम्हाला सांगतो, 3-4दा ॲक्सिडेंट झाले. टू व्हीलरवाले ते खड्ड्यामुळे पडले, रिक्षा त्याच्यात अटकून जातात. रिक्षावाले बिचारे त्यांना मदत करतात, आम्ही मदत करतो. आता आम्ही दिवसभर नाही राहणार. त्याच्यावर काहीतरी ठोस चांगला उपाय व्हावा. आणि लहान लेकरं बाळही जाता इथे, बाहेरचे पब्लिक येते, ते जे आपली पुणे नगरी nashik, ते बाहेर गावून येतात आणि त्यांना असे खड्डे दिसले काय उपयोग होणार? त्यांच्या अंगावर पाणी, कस्टमर कुठं जातं काय जातं काही नाही. लोकांचे धंदे पण येते. रिक्षावाले बिचारे ते त्यांच्या हाताने कामं करता इथं. रिक्षावाले त्यांच्या.